Hello friends, Sunita's Vlogsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे सुशिला. सुशिला बनवण्यासाठी मी थोडेसे मुरमुरे भिजत घालून घेतलेले आहेत बघा ह्या प्लेटात. आणि त्यानंतर थोडेसे शेंगदाणे, हिरवी मिरची एक कट करून घेतली आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि एक कांदा चिरून घेतला बारीक. जास्त तिखट नाही खात म्हणून मी एकच मिरची घेतली. तुमच्या चवीनुसार तुम्ही जास्त कमी करू शकता मिरची. आणि आता एका कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून त्याच्यात मोहरी टाकलेली आहे. मोहरी थोडीशी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आता मी टाकणार आहे थोडेसे जिरे. हे बघा, जिरे टाकून घेतले. जिरे टाकून घेतल्यानंतर लगेच आपल्याला इथं शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे पहिलं का टाकायचं, कारण ते क्रिस्पी झाले ना तर खायला चांगलं लागतं. त्याच्यामुळं थोडंसं शेंगदाणे पहिलं टाकून घ्यायचं. जर बटाटा असला तर बटाटासुद्धा टाकून घ्यायचा. आत्ता सध्या माझ्याकडे बटाटा नाही आहे, त्याच्यासाठी मी बटाटा नाही टाकत. बटाट्याच्या बारीक चिरून टाकला आणि ते थोडंसं तेलात मऊ करून घेतलं तर ते पण खायला चांगलं लागतं त्याच्यात टाकल्यानंतर. बघा, शेंगदाणे भाजते. शेंगदाणे थोडंसं लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये मिरची टाकून घ्यायची. बघा, शेंगदाणे लालसर झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये मिरची टाकते. मिरची टाकून घेतल्यानंतर मिरची पण भाजते. लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा पण भाजून घेतलेला. जास्त तेल नाही टाकायचं, कारण जास्त तेल असल्यानं ते तेल तेल लागतं सारखं, म्हणून ते जास्त तेल नाही टाकायचं. बघा, हे कांदा भाजून घेतला मी आता. बघा कसं ते थोडंसं कांदा लालसर झाला ना त्याच्यामध्ये आपण बाकीचंच टाकायचं. थोडंसं कांद्यातलं पाणी निघून जाईल इथेपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. भाजायचा म्हणजे तेलात परतायचा. जास्त पण लालसर होऊ द्यायचा नाही आणि जास्त पण हे नाही, कारण कांदा थोडंसं ते खाताना हातात आलं तर ते चांगलं लागतं. त्यासाठी थोडंसं कांदा असं ठेवायचा. हे बघा, मी असं भाजून घेतलेलं आहे. हे भाजून घेतल्यानंतर थोडंसं आता ह्याच्यामध्ये मी हळद टाकणार आहे. आम्ही हळद पण कमीच खातो, त्याच्यासाठी मी थोडीशीच हळद घेतली. जर तुम्हाला जास्त पिवळसर आवडत असेल तर तुम्ही जास्त हळद टाकू शकता. बघा, मी आता हळद टाकून हे केलं. आता त्याच्यामध्ये आपण आता भिजवलेले जे मुरमुरे घेत आहेत ते मुरमुरे टाकून घ्यायचे.
हे टाकून खालीवरून करून घेतले. ह्याला थोडा वेळ 5 मिनिट असंच खालीवरी करत राहायचं, म्हणजे 5 मिनिट असं थोडंसं शिजू द्यायचं, लगेच काढायचं नाही. मी थोडी हळद कमीच टाकते. जर तुम्हाला कलर जर जास्त पिवळसर आणायचा असला तर तुम्ही आणखी हळद टाकू शकता. हे बघा, आता 5 मिनिट थोडंसं गरम झालं, म्हणजे थोडंसं भाजल्यानंतर थोडंसं मीठ टाकणार आहे मी त्याच्यात चवीनुसार आपल्या. तुम्ही कमी जास्त कसं तुम्हाला लागतं ते टाकू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. आणि हे बघा, खाली वर करून घ्यायचं थोडंसं. आणि खालीवरी केल्यानंतर हे खाण्यासाठी तयार आहे. आणि आता तुम्ही हे देऊ शकता खाण्यासाठी. ठीक आहे, माझा व्हिडिओ आवडत असेल तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर जर तुम्हाला लगेच माझा व्हिडिओ बघता येईल, त्याच्यासाठी प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. Thank you.